सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनानं तयार केलेला सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा पाहण्यासाठी नगर रचना कार्यालयात नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली.
सोलापूर महानगरपालिकेचं एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अठ्ठावन्न चौरस किलोमीटर क्षेत्र आहे. या संपूर्ण क्षेत्राचा विकास आराखडा सध्या तयार करण्यात आला आहे. यंदा प्रथमच संपूर्ण क्षेत्राचा आराखडा तयार केला गेला आहे. जसजशी हद्दवाढ झाली, नवनवीन क्षेत्र जोडले गेले, वेगवेगळ्या क्षेत्राचे तीन आराखडे चालले होते. जुळे सोलापूर, नियोजन प्राधिकरण म्हाडा आणि इतर एजन्सीचे आराखडे वेगवेगळे होते. यंदा संपूर्ण शहराच्या हद्दीचा आराखडा बनवण्यात आला आहे. यापूर्वी इरादा जाहीर करणं, लोकांच्या हरकती सूचना मागवणं, प्रस्तावित जमीन उपयोगात आणणं, प्रारूप विकास आराखडा बनवणं, त्यावर हरकती सूचना मागवणं, नियोजन समितीनं त्यावर सुनावणी घेणं, नियोजन प्राधिकरणानं तो मंजूर करणं, त्यानंतर तो आराखडा शासनाला अंतिम मंजुरीसाठी पाठवणं असे विविध टप्पे असल्याची माहिती उपसंचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर यांनी दिली.
आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नगररचना कार्यालयात प्रारूप विकास आराखड्याचे नकाशे तसंच रिपोर्ट नागरिकांच्या प पाहणीकरिता सूचना व हरकतीकरिता लावण्यात आलेला आहे. तसेच सदर नकाशे व रिपोर्ट हे कॉर्पोरेशनच्या आपल्या पालिकेच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध करण्यात आलेले आहे. तरी नागरिकांनी तीस दिवसात त्यांच्या ज्या काही सूचना व हरकती असतील या आपल्याला तीस दिवसात नोंदविण्याचा कालावधी आहे. त्या अनुषंगाने नागरिक सूचना व हरकती नगररचना कार्यालयात लेखी स्वरूपात नोंदविण्याची मी लोकांना आवाहन करतो.
दरम्यान सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुदतीत बनवण्यात आला आहे. त्याला महापालिका प्रशासकांनी मंजुरीही दिली आहे. हा शहर विकास आराखडा गुरुवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गॅझेटमध्ये प्रसिद्ध करण्यात आला असून नागरिकांना हा विकास आराखडा पाहता यावा यासाठी महापालिकेच्या नगर रचना कार्यालयातील भिंतीवर नकाशे लावण्यात आले आहेत. दरम्यान एक महिन्याच्या कालावधीत नागरिकांनी त्यावर हरकती आणि सूचना द्यायच्या आहेत. त्यानंतर या हरकती आणि सूचनांवर नियोजन समितीकडून सुनावणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर नियोजन समिती आपला अहवाल नियोजन प्राधिकरणाकडे देईल असंही महापालिका उपसंचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर यांनी सांगितलं.
सूचना व हरकती झाल्यानंतर आपण शासनाकडे एक पत्रव्यवहार आता करणार आहोत, जेणेकरून शासन अ, म- सूचना व हरकती घेण्यासाठी एक कमिटीची नेमणूक करते आणि ती समिती जी असते ती समिती या सगळ्या सूचना व हरकतीवर हिअरिंग देऊन त्यांचा रिपोर्ट शासनाकडे सबमिट करते. हा आराखडा आपला दोन हजार तेवीस ते दोन हजार त्रेचाळीससाठी आपण केलेला आहे तयार. कमिटीमध्ये कमिटी हा रिपोर्ट कॉर्पोरेशनला सबमिट करते आणि कॉर्पोरेशन त्याच्यावर ठराव करून मग हे अ, पुढे शासनाकडे सबमिट करते. सूचना व हरकतीसाठी नागरिकांना ॲज पर आपल्या एम आर एन टी पी ॲक्टच्या अनुषंगाने तीस दिवसांचा कालावधी उपलब्ध आहे.
दरम्यान नकाशे पाहण्यासाठी नागरिकांनी नगर रचना कार्यालयात मोठी गर्दी केली होती. यावेळी नकाशांच्या प्रती भिंतीवर लावण्याचं काम नगर रचना कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून सुरू होतं. शहरातील नागरिकांना चांगलं जीवनमान जगता यावं अशा प्रकारे हा आराखडा तयार करण्यात आला आहे. हा आराखडा तयार करताना विविध सुविधांचा विचार करण्यात आला आहे. यामध्ये बगीचा, खेळाचं मैदान, प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा, आरोग्य सुविधा, सांस्कृतिक केंद्र, अग्निशामक सुविधा, वाहनतळ, घनकचरा संकलन आणि व्यवस्थापन केंद्र, पाण्याच्या टाकीचं नियोजन, ई एस आर, यात्रा मैदान आणि बहुउद्देशीय मैदान, दहन व दफनभूमी, महापालिका व बस चार्जिंग स्टेशन, मनपा झोन ऑफिस, केंद्र आणि राज्य शासनाच्या कार्यालयासाठी जागेचं नियोजन, याशिवाय लहान मुलांसाठी स्वतंत्रपणे खेळाची मैदानं आणि बगीचा या सुविधाही प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. दरम्यान पंधरा ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचं आरक्षण टाकलं आहे. या सुविधा प्रस्तावित करताना जास्तीत जास्त आरक्षणं महापालिका आणि शासकीय जागेवर प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला आहे. काही आरक्षणं ही रेखांकनातील सुविधा भूखंडावर प्रस्तावित केली आहेत. विकास आराखड्यात आरक्षणं शहराच्या गरजेनुसार आणि वयोगटानुसार अभ्यास करून प्रस्तावित केली आहेत. त्यासाठी पंचवीस बैठका घेण्यात आल्या. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आरक्षणं प्रस्तावित केली आहेत. एकूण नऊशे एकवीस आरक्षणं या आराखड्यात प्रस्तावित केली आहेत. प्रक्षेपित लोकसंख्येची प्रक्षेत्रनिहाय अंदाजित परिगणना सन दोन हजार अकराच्या जनगणना प्रभागनिहाय काम पूर्ण केलं आहे. त्या आधारे सन दोन हजार अकराच्या तुलनेत सन दोन हजार अडतीस आणि दोन हजार अठ्ठेचाळीसची वाढ विचारात घेऊन सेक्टरनिहाय लोकसंख्या परिगणित केली आहे. त्या आधारे आवश्यक सोयीसुविधा यांची परिगणना केली आहे. मूळ विकास योजनेमध्ये सोळा प्रक्षेत्र कायम ठेवण्यात आली आहेत, परंतु प्रक्षेत्र तेराचं क्षेत्र आणि त्यामधील प्रक्षेपित लोकसंख्या जास्त असल्यानं त्याची विभागणी केली आहे. त्यामुळं एकूण प्रक्षेत्रांची संख्या आता सतरा झाली आहे. सोलापूर शहराच्या पुढील वीस वर्षांचा विचार करून करण्यात येत असलेल्या विकास आराखड्यामध्ये एकूण नऊशे एकवीस आरक्षणं प्रस्तावित केली आहेत. त्यामध्ये नियोजित जमीन किंमत सहा हजार आठशे त्र्याण्णव पूर्णांक शहाण्णव कोटी रुपये रेडी रेकनरप्रमाणे, तर विकास किंमत बारा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याहत्तर कोटी रुपये असे एकूण एकोणीस हजार दोनशे एकाहत्तर पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपयांचा हा प्रारूप विकास आराखडा असणार आहे. सोलापूर शहराच्या पारंपरिक गरजांकडे लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. दरम्यान जुन्या आराखड्याची अंमलबजावणी पाहिली असता वीस वर्षात एकूण आठशे एकोणतीसपैकी एकशे एकवीस आरक्षणं विकसित करण्यात आली आहेत. ते प्रमाण पंधरा टक्के आहे. जमिनीचा विकास करताना नेमका जुना की प्रस्तावित आराखडा लागू होणार असा प्रश्न नागरिकांना पडू शकतो. त्यामुळं पूर्वीचा आराखडा आणि प्रस्तावित विकास आराखडा यामध्ये जो फरक आहे त्याचा उपयोग करण्यात येणार आहे. दरम्यान दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर विकास आराखड्याचं गॅझेट प्रसिद्धीकरण करण्यात आलं आहे. शहरातील नागरिकांना त्यावर हरकती आणि सूचना द्यायच्या आहेत. आराखडा नगर रचना कार्यालय तसंच वेबसाईटवरही पाहता येणार आहे. त्याचे नकाशे हवे असतील तर शासन नियमानुसार विहित शुल्क भरून नागरिकांना त्याच्या प्रती कार्यालयात मिळू शकणार आहेत. हरकती सूचना सोलापूर महापालिकेच्या उपसंचालक नगर रचना कार्यालयाकडे सादर कराव्या लागणार आहेत. त्या हरकती आणि सूचनांवर नियोजन समितीकडून सुनावणी घेण्यात येणार आहे.